Veer Nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
बांगलादेशामध्ये हिंदूंवरील अत्याचाराच्या निषेधार्थ अमरावतीत विराट हिंदू मोर्चाचं आयोजन. बांगलादेशमध्ये हिंदूंवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आणि पीडित हिंदूंच्या समर्थनार्थ अमरावती शहरात सकल हिंदू समाजाचा विराट हिंदू मोर्चा आयोजित करण्यात आला होता. यावेळी व्यापारी स्वतः आपली दुकाने बंद ठेवून मोर्चात सहभागी झाले. या विराट मोर्चात भाजप, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आणि विविध हिंदू संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह हजारो अमरावतीकरांनी रस्त्यावर उतरत निषेध व्यक्त केलाय. या मोर्चाला नेहरू मैदानावरून सुरुवात झाली असून इरविन चौकात जाहीर सभा झाल्यावर या मोर्चाचा समारोप होणार आहे. या मोर्चामध्ये खासदार डॉक्टर अनिल बोंडे देखील सहभागी झाले होते.
खरं म्हणजे एखादी चिंगारी लावायची असते आणि ती चिंगारी लावली काही पोरांनी, ते स्टेजवरही नसतील. एक किरण जोत नावाचा पोरगा कुठे आहे, हरवला असेल. करण धोटे कुठे आहे, हरवला असेल. पण एक चिंगारी लावली आणि अमरावतीमध्ये आज 25 तारखेला आपण जमा झालो. भावांनो, प्रत्येकाच्या हृदयामध्ये ही चिंगारी पाहिजे. दिवस कठीण आहे, दिवस कठीण आहे. बांगलादेशमध्ये 1971 साली 7 कोटी हिंदू होते, 7 कोटी हिंदू होते, 7 कोटी हिंदू होते. किती हिंदू होते? आता किती राहिले? 1 कोटी. आता किती राहिले? कुठे गेले 6 कोटी? काही मुस्लिम झाले, काही मारले गेले, काही मुलींचे लग्न केले, काहींचे मुलं मुस्लिम म्हणून जन्माला आले. 7 कोटीचे किती झाले? अभिमान आहे का याचा? अभिमान आहे का? आता तुम्ही जे उपस्थित आहे इथं, माझी विनंती आहे, माझी विनंती आहे, जे मी सांगणार ते ऐका. आपल्या परिसरात 50 लोकांना सांगा. जे मी सांगितलं ते पटत असेल तर सांगा, नाही पटत असेल तर.